नमस्कार, मी सागर, Pure राजकारणच्या या लाईव्ह सेशन मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे आज पुण्यामध्ये सकाळी शरदचंद्र पवार गटाचा, राष्ट्रवादी शरद पवार गटाचा मेळावा झाला. आज राष्ट्रवादीचा वर्धापन दिन होता आणि आता संध्याकाळी पुण्यामध्येच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार यांचा सुद्धा मेळावा त्या ठिकाणी पार पडला. या सर्व मेळाव्याच्या अनुषंगाने किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निमित्ताने अनेक चर्चांना उधाण आली होती की दोनही राष्ट्रवादी एकत्र येतील का, काका पुतण्यांचं मनोमिलन होणार का, सुप्रिया सुळे ऑल पार्टी डेलिगेशन मध्ये केंद्र सरकारतर्फे भारताची बाजू मांडण्यासाठी त्यांनी विविध देशांचा दौरा केला, त्या त्या टीमच्या त्या लीडर होत्या. या सर्व गोष्टींवरून किंवा शरद पवारांनी देखील मागच्या काही काळामध्ये ऑल पार्टी डेलिगेशनच्या निमित्ताने असू द्या किंवा मग इतर जे विरोधी पक्ष नेत्यांनी किंवा इतर विरोधी पक्षांनी विशेष अधिवेशनाची मागणी केली होती, त्यासाठी शरद पवारांनी सुद्धा कुठलीही अनुकूलता दाखवली नाही. म्हणून दोनही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या आणि राष्ट्रवादी भाजपासोबत सत्तेत जाण्याच्या शक्यता फार प्रचंड वाढल्या होत्या. या सर्व चर्चांच्या दरम्यान आज पुणे शहरामध्ये दोघीही राष्ट्रवादींचा वर्धापन दिन साजरा केला गेला. या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये जयंत पाटलांनी मात्र एक खळबळ उडवणारा एक विधान केलं. जयंत पाटलांचं जवळपास संपूर्ण भाषण ऐकलं. भाषणामध्ये त्यांनी सुरुवातीपासूनचा सगळा प्रवास ऐकवला. 2019 ला काय झालं, कशा प्रकारे ती निवडणूक लढवली, 2019 नंतर राज्यामध्ये सरकार आलं. म्हणजे त्यांनी सांगितलं की शरद पवार साहेबांनी पराभव पत्करल्यानंतर सुद्धा पुन्हा नव्याने पक्षाला उभं केलं, पक्षाला सत्तेत आणलं, कशा पद्धतीने आणलं, नवनवीन नेते उभे केले. मग अमोल कोल्हेंचा त्यांनी संदर्भ दिला, अमोल मिटकरींचा दिला. तो सगळं 2019 पासून 22 पर्यंत, 24च्या लोकसभेपर्यंत या सर्व चर्चा सांगत असताना कार्यकर्त्यांच्या मनामध्ये एक वेगळ्या प्रकारची प्रेरणा आणि स्फुरण त्यांनी निर्माण केलं. पण त्यांच्या भाषणाच्या शेवटच्या 2 मिनिटांमध्ये त्यांनी सर्वात मोठी बातमी देण्याचं काम केलं. सर्वात मोठा त्यांनी जो मुद्दा मांडला तो त्यांच्या भाषणाच्या शेवटी होता. तो असा होता की जयंत पाटील बोलले की मला पवार साहेबांनी अनेक वर्ष संधी दिली, 7 वर्ष मी या प्रदेशाध्यक्ष पदाच्या खुर्चीवर बसलेलो आहे. आता आपल्याला पक्षाला नवीन चेहऱ्यांना संधी देणं गरजेचं आहे. आणि जयंत पाटील हे बोलताच समोरून प्रेक्षकांमधून किंवा कार्यकर्त्यांमधून तिथून नकारार्थी नकारार्थी प्रतिक्रिया आल्या की तुम्ही असं काही करू नका. पण जयंत पाटलांनी सांगितलं की नवीन चेहऱ्यांना संधी देणं गरजेचं आहे, म्हणून आपण मला या पदातून पदमुक्त करावं, या जबाबदारीतनं पदमुक्त करा, असं त्या ठिकाणी बोलल्या गेलं. मग त्यानंतर सर्वांचं लक्ष होतं की शरद पवार यावर काय भूमिका घेणार. शरद पवारांनी आपल्या भाषणामध्ये जयंत पाटलांच्या या मागणीवर चर्चा करत असताना शरद पवार बोलले की जयंतरावांनी जी इच्छा किंवा जी गोष्ट या ठिकाणी ठेवली त्या गोष्टीचा आपण सर्वच विचार करू, सर्वच महत्वाच्या नेत्यांसोबत चर्चा करून त्यावर निर्णय घेण्यात येईल आणि नवीन प्रदेशाध्यक्ष द्यायचा की नाही द्यायचा या सर्व गोष्टी ठरवण्यात येतील, असं सूचक वक्तव्य शरद पवारांनी केलं. मग यातनं काही गोष्टी किंवा काही प्रश्न निर्माण होतात की जयंत पाटलांनी हे विधान स्वतःच्या मनाने केलं का, की मग या विधानामागे शरद पवारांचा पाठिंबा आहे किंवा शरद पवारांचं त्याला समर्थन आहे, असे अनेक प्रश्न या निमित्ताने निर्माण झाले. आणि काही काळापूर्वी जयंत पाटील राष्ट्रवादी सोडून अजित पवारांना मिळणार किंवा भाजपासोबत जाणार किंवा तिसरे उपमुख्यमंत्री होणार अशाही चर्चा चालल्या होत्या. मग ह्या चर्चांना आज कुठेतरी जयंत पाटलांच्या विधानाने कुठेतरी एक काय म्हणूयात आपण त्याला सकारात्मक वातावरण निर्माण करून गेलं. पण ह्या सर्व चर्चांच्या बाजारात जर का समजा जयंत पाटलांचा राजीनामा किंवा जयंत पाटलांनी राजीनामा दिला आणि शरद पवारांनी तो ऍक्सेप्ट केला, तर मग राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा प्रदेशाध्यक्ष पुढचा कोण असेल हा प्रश्न फार महत्वाचा आहे. आणि याबाबत अनेक राज्यातल्या अनेक लोकांना उत्सुकताही आहे, जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला फॉलो करतात किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये जी लोक राष्ट्रवादी काँग्रेसची जवळची कार्यकर्ते आहेत किंवा मतदार राहिले त्या लोकांमध्ये उत्सुकतेचा हा प्रश्न आहे की कोण होणार नेमकं. कारण सुप्रिया सुळे तर खासदार आहेत, सुप्रिया सुळे देशाच्या कार्यकारिणीमध्ये आहेत, त्या कार्याध्यक्ष आहेत, म्हणून त्या तर या पदावर येऊ शकत नाहीत. मग नेमकं कोण असणार हा प्रश्न निर्माण केला गेला. मग यासाठी अनेक नावांची चर्चा सध्या सुरू आहे. त्यातलं आघाडीचं नाव जर बोलायचं झालंच तर ते नाव म्हणजे रोहित पवार, जे शरद पवारांचे नातू आहेत. रोहित पवार का प्रदेशाध्यक्ष होऊ शकतात किंवा त्यांचा म्हणजे त्यांची कारणं काय आहेत किंवा रोहित पवारांनाच का करावं याबाबत आपण जरा आढावा घेतला तर एक गोष्ट लक्षात येते की रोहित पवार हे युवा नेतृत्व आहे. रोहित पवारांच्या मागे एक मोठा मतदार असो किंवा एक चांगली त्यांची फॅन फॉलोईंग आहे. रोहित पवारांना खूप मोठा वर्ग, तरुणांचा खूप मोठा वर्ग त्यांना फॉलो करतो, पॉलिटिकली असो किंवा इतर बाबतीत असो. रोहित पवार सध्या MCA चे अध्यक्ष देखील आहेत. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या संदर्भाने त्यांनी खूप चांगलं काम त्या क्रिकेटच्या दृष्टीने महाराष्ट्रामध्ये केलेलं दिसून येतंय. अगदी आताच MPL त्यांनी सुरू केलेली आहे, ज्यामध्ये नव्याने त्या MPL ला नवसंजीवनी देण्याचं काम रोहित पवारांनी केलंय.
याचबरोबर रोहित पवार कर्जत जामखेड मतदारसंघातून सलग दुसऱ्यांदा जिंकून आले. राम शिंदे यांचा त्यांनी पराभव केलाय सलग दुसऱ्यांदा आणि आता त्यांच्या विरोधी जे राम शिंदे आहेत त्यांना आता भाजपने विधान परिषदेचं सभापती केलंय. मग विधान परिषदेच्या सभापती पदाच्या व्यक्तीला जर का आपल्याला विरोध करायचा असेल किंवा त्याला जर टक्कर द्यायची असेल तर मग आपल्या पक्षातला देखील तो नेता तेवढा मोठा असावा, म्हणून रोहित पवार यांना सुद्धा मोठं केलं जाऊ शकतं अशी एक चर्चा आहे. आणि त्यातल्या त्यात रोहित हे पवार आहेत, म्हणजे पवारांचे नातू आहेत, ती पवारांची राजकारणाची परंपरा आहे, बोलण्यातली जी सभ्यता असू द्या किंवा राजकीय शिष्टाचार असू द्या, या सर्व गोष्टी रोहित पवारांमध्ये आहेच. म्हणजे कुठल्याही प्रकारे कुठलंही असं वादग्रस्त विधान वगैरे करण्यापासून ते वाचतात. त्यांच्यामध्ये एक राजकीय शिस्त आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे रोहित पवार हे जरी तरुण असले, युवा असले तरी इतर युवा नेत्यांमध्ये आणि रोहित पवारांमध्ये बराच फरक आपल्याला जाणवतो, जो की त्यांच्या राजकीय जनजीवनामध्ये त्यांना फार प्रचंड फायद्याचा ठरतो. याचबरोबर रोहित पवारांच्या व्यतिरिक्त एक दुसरं नाव प्रचंड चर्चेत आहे आणि ते व्यक्ती किंवा तो नेता प्रदेशाध्यक्ष होण्याची फार मोठी शक्यता आहे. याचं कारणही सांगतो, सगळ्यात अगोदर ते नाव सांगतो. दुसरं नाव आहे जितेंद्र आव्हाड. जितेंद्र आव्हाड हे नाव शरद पवारांसाठी प्रचंड निष्ठावंत आहे. शरद पवारांचे सर्वात निष्ठावंत जर कुणी असेल तर जितेंद्र आव्हाड आहे. म्हणजे जितेंद्र आव्हाड खुलेआम बोलतात की शरद पवार माझा राजकीय बाप आहे, शरद पवारांशिवाय मी कुणालाच मानत नाही वगैरे वगैरे. पण हेच एकमेव कारण आहे का? तर अजिबात नाही. जितेंद्र आव्हाड हे कडवे पुरोगामी नेते, जितेंद्र आव्हाड शरद पवारांचा विचार जोपासणारे नेते आहेत. जितेंद्र आव्हाड भाजप, शिवसेना या कट्टर हिंदुत्ववादी पक्षांना कट्टर विरोध करणारे किंवा वैचारिक विरोध करणारे नेते समजले जातात. कुठल्याही गोष्टीवर संदर्भासहित कुठल्याही गोष्टीचा विरोध वैचारिक पातळीवर करणं असू द्या, या सर्व गोष्टी जितेंद्र आव्हाडांमध्ये पाहायला मिळतात. आणि याच्या व्यतिरिक्त एक गोष्ट की भाजप महायुतीचं सरकार नोव्हेंबरमध्ये आल्यानंतर, डिसेंबरमध्ये आल्यानंतर संतोष देशमुख प्रकरण बीडमध्ये घडलं. त्या प्रकरणामध्ये ते प्रकरण जितेंद्र आव्हाडांनी ज्या पद्धतीने लावून धरलं, जितेंद्र आव्हाड त्या प्रकरणात ज्या पद्धतीने आघाडीवर होते, संतोष देशमुख असू द्या किंवा मग ते परभणीतलं सोमनाथ सूर्यवंशीचं प्रकरण असू द्या, ही दोनही प्रकरणं जितेंद्र आव्हाडांनी लावून धरली. त्यात धनंजय मुंडेचा विरोध करणं असू द्या, कारण धनंजय मुंडेचं स्पष्टपणे कुणी नाव घेतलेलं नव्हतं, वाल्मिक कराडच्या पाठी इतकं कुणी लागलेलं नव्हतं, तर धनंजय मुंडेचं सगळ्यात पहिले नाव जितेंद्र आव्हाड यांनीच घेतलं. धनंजय मुंडेंवर थेट आरोप जितेंद्र आव्हाड यांनी केला. संतोष देशमुखांच्या या सर्व प्रकरणामध्ये वाल्मिक कराड, धनंजय मुंडे या सर्व लोकांना अडचणीत आणण्याचं काम जर कोणी केलं असेल सर्वात जास्त सुरेश धसांच्या बरोबरीने, बजरंग बाप्पा सोनवणेच्या बरोबरीने, तर ते जितेंद्र आव्हाडांनी केलंय. म्हणजे जितेंद्र आव्हाडांनी राष्ट्रवादी काँग्रेसची बाजू लावून धरली. संतोष देशमुख प्रकरणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेससाठी त्यांनी फार चांगली बॅटिंग केली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्याचबरोबर जितेंद्र आव्हाड हे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी मंत्री आहेत, त्यांना एक दीर्घ अनुभव आहे.
जुने नेते आहेत, पक्षाची वैचारिक मांडणी त्यांना माहिती आहे, वैचारिक सर्व वैचारिकतेनुसार ते जुळलेले आहेत, म्हणून जितेंद्र आव्हाडांची शक्यता प्रदेशाध्यक्ष होण्याची फार जास्त आहे असं एकंदरीतच चर्चांमधून किंवा एकंदरीतच वातावरण आहे. त्यानंतर एक तिसरं नाव येत आहे जे की वाया वाया आलेले आहेत, म्हणजे काँग्रेसमध्ये होते, काँग्रेस नंतर भाजपात गेले काही काळ, भाजपातून आता विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. निवडणुकीत ते पडले, पण वरिष्ठ आहेत, त्यांना अनुभव आहे, त्या अनुभवाच्या जोरावर कदाचित त्यांना प्रदेशाध्यक्षपद दिलं जाऊ शकतं. ते नाव आहे हर्षवर्धन पाटील, इंदापूरचे माजी आमदार आणि महाराष्ट्राचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील. इंदापूरमध्ये श्रीरंग आप्पा भरणे, भरणे नाही, इंदापूरमध्ये त्यांचा एक खूप मोठा होल्ड आहे. तर हर्षवर्धन पाटलांना प्रदेशाध्यक्षपद दिलं जाऊ शकतं, कारण ते शरद पवारांसोबत फार जुने त्यांचे सहकारी राहिले. काँग्रेसची विचारसरणी किंवा राष्ट्रवादीची विचारसरणी जोपासणारे ते नेते आहेत. काही काळ भाजपमध्ये होते, पण भाजपमध्ये गेल्यानंतर सुद्धा त्यांनी जे कारण दिलं होतं भाजपमध्ये जाण्याचं, तर ते स्पष्ट बोलले होते की भाजपमध्ये आल्यानंतर शांत झोप लागते. म्हणजे त्यांची इच्छा नव्हती, पण काही कारणं होती की त्या कारणांमुळे हर्षवर्धन पाटील हे भाजपमध्ये गेले होते आणि तिथे ते फारसे रमले नाही, तिथे त्यांचं काही कुणाशी जमलं नाही आणि त्यामुळे ते पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले. त्यांनी विधानसभेला चांगली लढत दिली, पण लाडकी बहीणचा इफेक्ट असू द्या किंवा इतर काही मुद्दे असू द्या, त्यांचा पराभव झाला आणि ते राष्ट्रवादीमध्ये अजून तरी आहेत. त्यानंतर दोन नावं आहेत जी राष्ट्रीय पातळीवर काम करतायत, संसदेत आहेत, पण त्यांचे चान्सेस सुद्धा जास्त आहेत की त्यांना सुद्धा प्रदेशाध्यक्ष पदाची त्यांची वर्णी लागू शकते. त्यात पहिलं नाव आहे अमोल कोल्हे यांचं. अमोल कोल्हे 2019 विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी जो झंझावाती प्रचार केला राष्ट्रवादी काँग्रेससाठी, अमोल कोल्हे आणि अमोल मिटकरी यांनी. अमोल मिटकरी लक्षात ठेवा की आता राष्ट्रवादी अजित पवार गटात आहेत, आता ते शरद पवारांकडे नाही. पण अमोल कोल्हेंनी जो झंझावाती प्रचार केला, अमोल कोल्हे, अमोल मिटकरी आणि जयंत पाटील या त्रिमूर्तीने ज्या पद्धतीने सभा घेतल्या, ज्या पद्धतीने प्रचार केला, त्याचा इम्पॅक्ट असा पडला की राष्ट्रवादीला 2019च्या निवडणुकीमध्ये फार चांगल्या जागा मिळाल्या आणि मला वाटतं महाविकास आघाडी सरकार स्थापन होण्यामध्ये कुठेतरी या लोकांचाही हात होता किंवा यांचं योगदान होतं. आणि मग त्यानंतर अमोल कोल्हे 2019ला खासदार झाले, 24ला खासदार झाले. संसदेमध्ये खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या भाषणाची किंवा ते जे मुद्दे मांडतात त्याची प्रशंसा केली आहे. म्हणजे अमोल कोल्हे महाराष्ट्राची बाजू संसदेमध्ये चांगल्या पद्धतीने मांडतायत, शेतकऱ्यांची बाजू असू द्या किंवा इतर सर्व मुद्दे, एक नेतृत्व त्यांच्यामध्ये आहे, एक त्यांची एक स्वतःची भाषण शैली आहे ज्यामुळे ते मास ऑडियन्सला आपल्या स्वतःकडे ओढून घेतात, मतदारांना ते आकर्षित करतात. तर अमोल कोल्हे हा एक राज्यव्यापी चेहरा आहे असं म्हणतं तर वावगं ठरणार नाही. म्हणून अमोल कोल्हेंना सुद्धा प्रदेशाध्यक्ष केलं जाऊ शकतं अशी एक चर्चा शक्यता आहे जी की नाकारू शकत नाही आपण. त्यानंतर दुसरं नाव आहे खासदारांमधलं निलेश लंके आणि हे पाचवं नाव टोटल लोकांमधलं आहे. निलेश लंके यांची जी प्रतिमा तयार झालेली आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की निलेश लंके यांनी सुजय विखे पाटील यांना हरवलंय. विखे घराण्याचा पराभव करणं फार कठीण आहे, सोपं नाहीये. त्यांनी सुजय विखे पाटील यांना लोकसभेच्या निवडणुकीत प्रचंड अंतराने हरवलंय. आणि निलेश लंकेंची स्वतःची काम करण्याची कार्यपद्धती आहे, त्यांची स्टाईल एक वेगळी आहे, म्हणजे जमिनीशी जुळलेला नेता असं म्हणतात. निलेश लंकेच्या बाबतीमध्ये अनेक व्हिडिओज व्हायरल होतात, अनेक गोष्टी सांगितल्या जातात की निलेश लंके डाऊन टू अर्थ नेते आहेत, म्हणजे पॉलिटिकल व्यक्ती वाटत नाही, इतके सर्वसामान्य नेते आहेत. पूर्वी ते शिवसेनेमध्ये होते, त्यानंतर ते शिवसेनेतून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले, अपक्ष आमदारकी लढवली होती वगैरे वगैरे, असा त्यांचा एक इतिहास आहे. आणि ते आमदार असताना सुद्धा त्यांचे अनेक अशा गोष्टी व्हायरल व्हायच्या की ज्यामुळे राज्यभर तो चर्चेचा विषय राहायचा. अगदी आता सुद्धा खासदार झाल्यानंतर त्यांनी त्यांच्यावर सुजय विखेंनी लोकसभा निवडणुकीमध्ये एक टीका केली होती किंवा टिंगल उडवली होती की ज्या व्यक्तीला इंग्लिश बोलता येत नाही त्या व्यक्तीला तुम्ही खासदार करणार का? तर निलेश लंकेंनी काय केलं, खासदार निवडून आल्यानंतर निलेश लंकेंनी संसदेत इंग्रजीमधून शपथ घेतली होती. ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे निलेश लंकेंनी त्यांना त्यांच्या कृतीतून, सुजय विखेंनी त्यांच्या कृतीतून उत्तर देण्याचं काम केलं होतं. म्हणून निलेश लंके हे सुद्धा प्रदेशाध्यक्ष पदाच्या रेसमध्ये आहेत, होऊ शकतात, ही सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. थोडक्यात ही लोक आहेत जी जी प्रदेशाध्यक्ष पदाच्या रेसमध्ये आहेत, जी प्रदेशाध्यक्ष होऊ शकतात. मग आता पाहणं महत्वाचं आहे की ज्या लोकांशी किंवा ज्या नेत्यांशी चर्चा करून शरद पवार जयंत पाटलांच्या प्रदेशाध्यक्ष पदावर निर्णय घेणार आहेत, त्या लोकांचा निर्णय काय येतो, शरद पवार यात कुठे काय भूमिका निभावतात, शरद पवारांचा काय निर्णय येतो. आणि सर्वात महत्वाची गोष्ट की ह्या पाच लोकांपैकी कुणी व्यक्ती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचा प्रदेशाध्यक्ष होतो की मग नवीन चेहरा मिळतो. बजरंग बाप्पा सोनवणे देखील त्या रेसमध्ये आहेत असं अनेक लोक म्हणतात, कारण बजरंग सोनवणेंनीही संतोष देशमुख प्रकरणात महत्वाची भूमिका निभावली आहे. मराठवाड्यामध्ये जर का ताकद उभी करायची असेल तर बजरंग सोनवणेंना सुद्धा पुढे केलं जाऊ शकतं असं अनेकांचं मत आहे.
पण खासदारांपैकी जर का एखाद्याला प्रदेशाध्यक्ष पद दिलं तर मात्र तो राज्यावर किती पकड बनवू शकेल किंवा राज्यामध्ये किती प्रभाव टाकू शकेल हाही एक प्रश्न आहे. आता काळात येणाऱ्या काळामध्ये काय लपलेलं आहे आपण सांगू शकत नाही. पण जयंत पाटलांनी जी भूमिका मांडली किंवा जयंत पाटलांनी जे मत मांडलं की प्रदेशाध्यक्ष पदाबाबत, नवीन चेहऱ्यांबाबत, नवीन चेहरे, मग नवीन चेहरे अमोल कोल्हे, रोहित पवार ही लोकच आहेत. यापैकी कुठला एखादा तरुण चेहरा आपल्याला प्रदेशाध्यक्ष झालेला दिसतोय का, हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. तुर्तास आपण इथेच थांबू. पण तुम्हाला काय वाटतंय, प्रदेशाध्यक्ष कोण होईल, बदलेल की नाही बदलेल, की जयंत पाटीलच पुढे लीड करतील, या सर्व बाबतीमध्ये तुम्ही कमेंट करा आणि नक्की कळवा. थांबूयात, धन्यवाद.